आपण जास्त उत्पादनाच्या नादात, कारण त्या शेतकऱ्याला त्या शेळीपासून लवकर दुसरी पिल्लं पाहिजे असतात, महाग शेळीची पिल्लं असतात. ती एक अनैसर्गिक कृत्य आहे आणि निसर्गाने बिलकुल आपल्याला तो अधिकार दिला नाही. नमस्कार मित्रांनो, आजचा एक नवीन विषय फार्म मॅनेजमेंट विषयीचा, खास करून पिल्लाच्या मॅनेजमेंट विषयीचा. माझ्या निदर्शनास असं आलं की आपले जे शेळीपालक आहेत, मेंढीपालक आहेत, ते पिल्लांच्या मॅनेजमेंटमध्ये दोन टोकाच्या बाजू करतात. त्या दोन टोकाच्या बाजू कुठल्या? पहिली बाजू आहे की जे आई पिल्लाला आईपाशी दिवसभर रात्रंदिवस सोडलं जातं, कुठल्याही वेगळ्या प्रकारचं मॅनेजमेंट नसतं, तेही घातक आहे. आणि दुसरी बाजू आहे ती म्हणजे काही शेळीपालक मी असे पाहिले आहेत, म्हणजे भरपूर आहेत ज्यांचं कॉस्टली ब्रीड आहे त्यांच्याकडून खास करून, जे अतिशय कमी वेळ पिल्लाला आहे ना आईपाशी सोडलं जातं, म्हणजे दहा पंधरा मिनटं. आणि काही असेही शेळीपालक आहेत जे सोडलेच जात नाही, म्हणजे सुरुवातीचे दोन तीन दिवस हे पिल्लाला आईपाशी सोडलं जातं, आईचं दूध पाजलं जातं, त्याच्यानंतर ते बॉटल फिडिंगवरती पिल्लू घेतात. तर माझ्या मताप्रमाणे ही दुसरी बाजू अनैसर्गिक आहे. असं करायचा निसर्गाने देवाने आपल्याला कुठलाही अधिकार दिला नाही. आईचं पिल्लू लवकर आपण जास्त उत्पादनाच्या नादात, कारण त्या शेतकऱ्याला त्या शेळीपासून लवकर दुसरी पिल्लं पाहिजे असतात, महाग शेळीची पिल्लं असतात. ती एक अनैसर्गिक कृत्य आहे आणि निसर्गाने बिलकुल आपल्याला तो अधिकार दिला नाही. छोट्या पिल्लाला त्याच्या आईच्या दुधाची नितांत गरज असते. तुम्ही आईच्या दुधाची तुलना ही करू शकत नाही. म्हणजे खास करून मी त्या शेळीपालक मित्रांना सांगतोय की जे जास्त उत्पन्नाच्या नादात आहे ना, लवकर पिल्लू तोडवतात, लवकर शेळी काप जावी म्हणून, पण तुम्ही त्याची बरोबरीच करू शकत नाही तिच्या आईच्या दुधाची. अगदी दुसरं कुठलंही खाद्य दिलं, कुठलंही कुठल्याही प्रकारचं दूध दिलं, अगदी शेळीला शेळीचं जरी दूध दिलं, दुसऱ्या शेळीचं दूध दिलं, तरीही त्याच्या आईची बरोबरी ते करू शकत नाही. दोन्ही अनैसर्गिक कृत्य आहेत, बिलकुल करू नका. तर आता प्रश्न येतो की योग्य मॅनेजमेंटची पद्धत कुठली राहिली पाहिजे. तर आपल्याकडे आता ही अकरा पिल्लं आहेत आणि अकरा पिल्लं पाच मेंढ्यांची आहेत. एका मेंढीला तीन आहेत आणि एकीला बाकीच्या चार मेंढ्यांना दोन दोन झालेले आहेत. आपल्या मेंढ्या ह्या दिवसभर स्वतंत्र कप्प्यामध्ये असतात, खूप लांब नसतात, शेजारच्या कप्प्यामध्ये असतात. त्यांनी एका गोष्टीचा फायदा होतो की तुम्ही जर पाहिलं असेल की दिवसभर जर पिल्लू आईपाशी राहिलं तर ते घडी घडीला आईला त्रास देत असतं, दूध पित असतं, त्याला भूक लागली की उठतं, ओरडतं आणि आईला ढुसण्या मारून पितं. दुसरी गोष्ट राहते की ती हे जे आता छोटी पिल्लं, आता ह्यांचं खायचं वय नाही, पण त्यांच्यासमोर चारा दिसतोय तर ते खायला लवकर शिकतात. तसेच अशा प्रकारचे गव्हाणी बनवले आहेत आपल्याकडे, त्यामध्ये दिवसभर खुराक ठेवला जातो. खुराकामध्ये शक्यतो गोळीपेंड वापरा, मका आणि गहू वगैरे सुरुवातीला वापरू नका, गोळी गोळीपेंड वापरा, जेणेकरून एखाद्या पिल्लाने जरी जास्त खाल्लं तर पोट फुगायचा वगैरे त्रास होत नाही. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की ती चाटणवीट हे तुमच्या पिल्लांच्या कप्प्यामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. ते जर नसेल किंवा ही सिस्टीम जर नसेल आणि पिल्लं तुम्ही आहे अशी दिवसभर साईडला ठेवत असाल तर त्यांनी का नाही पिल्लं माती खाणार, माती खाल्ल्यामुळे जुलाब किंवा इतरत्र तुमच्या तारा चाटणार, तोंडाला घालणार, या सगळ्या गोष्टींनी त्यांना जुलाब डायजेशनचे प्रॉब्लेम येऊ शकतात. बरेचसे शेतकऱ्यांचे मी पाहिले. त्यामुळे पिल्लू जन्मल्यापासून तीन दिवस आईपाशी ठेवायचे व्यवस्थित, आईची त्याची चांगली ओळख होती त्या पिरियडमध्ये. तिसऱ्या दिवसापासून साईडला घ्यायचे आणि ह्या कप्प्यामध्ये ह्या तीन गोष्टी अवेलेबल असणं नित्यंत गरजेचं आहे. पाणी बिलकुल ठेवू नका पहिला एक महिना. तीन गोष्टीमध्ये हिरवा चाला चारा, चाऱ्यामध्ये झाडपाला शक्यतो बांधून ठेवा. दुसरी चाटणवीट कंपल्सरी ठेवा आणि तिसरी ही छोटीशी गव्हाण आणि ह्याच्यामध्ये खुराक. ह्या सगळ्या सिस्टीमने ना ते लवकर खायला शिकणार आहे, खुराक खायला शिकणार आहे आणि इतरत्र माती खाणं, कोबा चाटणं, ताराचं गळणं ह्या अशा गोष्टी बिलकुल करणार नाही. हे झालं. तसंच आता मेंढीच्या हेल्थवरती असं साईडला केल्यावर काय होतं, दिवसभर ती व्यवस्थित खाते, व्यवस्थित राहते. आणि जे शेळीपालक लवकर पिल्लांना तोडतात ना किंवा जास्त उत्पादनाच्या नादात, तर त्या शेळीची हेल्थ अजिबात चांगली राहत नाही. एखाद्या वेळेस तुम्हाला ती दुसऱ्या वेळेस पिल्लू लवकर देईल. प्रत्येक वेळेस देवाने सगळं आपल्या निसर्गाने हातात दिलेलं नाही. त्याला तिची जी जैविक क्रिया असते रोजची, तर त्या पिल्लाच्या आवाजाने, माया फुटली ज्याला म्हणतो, पिल्लं डुसणी मारून दूध पितं, या सगळ्यांनी त्याची जैविक क्रिया सुधारत असते. म्हणजे त्या गोष्टीची तिला गरज असते. साधारणतः तीन महिन्यापर्यंत आईला पिल्लू हे पिल्लच पाहिजे, तरच ती रिकवर चांगली होणार, नंतरच्या वेळेस तिला गाब जायला त्रास येणार नाही. विशेष म्हणजे तिची हेल्थ ऑल ओव्हर तिचं जगण्याचा पिरियड वाढणार आहे ह्या गोष्टी. जर तिने व्यवस्थित पिल्लं दिली, व्यवस्थित तिला तीन महिने पिल्ली तर तिचं आयुष्य नक्कीच वाढणार आहे. तर ह्याच्याबद्दलचे शास्त्रीय खूप सारे रिसर्च आहेत, तुम्हाला गुगलवरती मिळतील. जास्त काय बोलत नाही. आता योग्य मॅनेजमेंटची पद्धत मी तुम्हाला सांगितलं की पिल्लू दिवसभर साईडला ठेवलं जातं. आपल्याकडे आता त्या संध्याकाळी पाची मेंढ्या ह्या कप्प्यामध्ये सोडल्या जाणार, रात्रभर पिल्लांपाशी ठेवलं जाणार. त्याच्यातून अजून एक गोष्ट साध्य होती की त्या जास्त पिल्लं देणाऱ्या मेंढ्या आहेत, आता ह्याच्यात एक तीन पिल्लं देणारी मेंढी, बाकीच्या सर्वांना दोन दोन पिल्लं आहेत, तर त्यांचं खुराकाचं मॅनेजमेंट मला ह्या कप्प्यामध्ये वेगळं करता येतं. म्हणजे इतरत्र सगळ्या मेंढ्याबरोबर त्यांना जास्तीचा खुराक द्यायची गरज नाही, त्यांना स्वतंत्र इकडे पिल्लांच्या कप्प्यामध्ये काढून रात्रभर पिल्लं आईपाशी व्यवस्थित राहतात, दूध पितात, खेळतात. मेंढींचा आराम करायचा टायमिंग असतो संध्याकाळचा, काय आपण जास्त चारा देत नाही त्यांना, खुराक दिल्याच्या नंतर व्यवस्थित राहतात. तसंच वेगळं औषध असेल, कॅल्शियम टॉनिक, हे मला स्वतंत्र असं कप्प्यामध्ये घेऊन त्यांना पाजणं शक्य होतं. तर हे आमचं बघा, हे तीन पिल्लातलं हे आहे, बॉटल फिडिंगवरती असतं, त्यामुळे आता हा माझ्याजवळ, बाकीचे अजिबात थांबा नाही, ते आईलाच पितात फक्त. तर अशा काही बारकाव्याच्या गोष्टी त्या जास्त उत्पादनाच्या नादात पिल्लाला आईपासून तोडू नका आणि दिवसभरही सोडू नका, हे दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. योग्य पद्धत, दिवसभर मेंढी साईडला राहून द्या, व्यवस्थित चारा दाना खाऊन द्या तिला. संध्याकाळचं पहिले पंचेचाळीस ते पन्नास दिवस संध्याकाळचं पूर्ण वेळ मेंढी पिल्लांपाशी राहून द्या, ह्यानी तुमच्या पिल्लांच्या हेल्थवरती चांगला परिणाम होणार आहे. आणि पिल्लांच्या व्यवस्थापनामध्ये मी सांगतो त्या तीन गोष्टी ॲड करा, चाटणवीट, खुराकासाठी छोटी गव्हाण आणि हिरवा पाला. शंभर टक्के चांगला रिझल्ट येईल आणि आपली मेंढी आणि आपलं पिल्लू हे दोन्ही हेल्दी राहणार आहेत, हेल्दी राहणार आहेत, आरोग्याच्या कमीत कमी तक्रारी येतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.